साऊथ इंडियनच्या या महिलांनी आपल्या हेअर ग्रोथची सिक्रेट होम रेमेडी आपल्यासोबत शेअर केली आहे. या नॅचरल होम रेमेडीने आता प्रत्येक फिमेलचे केस इतकेच लांब घनदाट होणार. ज्या आपण मैत्रिणींना आपले केस लांब करायचे असतील तर हे सिक्रेट होम रेमेडी त्यांच्यासाठीच आहे. ही होम रेमेडी बनवण्यासाठी सर्वात आधी एक प्लेट स्वच्छ अशी धुवून घ्या. या प्लेटमध्ये आपल्याला ॲलोवेराचे दोन पानं घ्यायचे आहे, तेही छान असे स्वच्छ धुवून घ्या. या व्हिडिओला बघितल्यानंतरच तुम्हाला नॅचरल पदार्थाची शक्ती काय असते ते समजणार. हे नॅचरल होम रेमेडी तुमच्या केसांना लांब, घनदाट, सिल्की व शायनी बनवणार. लांब घनदाट केसांसाठी कोरफड बरोबर या दोन गोष्टी मिसळून केसांना लावा, झटपट होईल केसांची वाढ. केसांच्या चांगल्या वाढीसाठी कोरफडीचा वापर शतकानुशतके केला जात आहे. कोरफडीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे भरपूर प्रमाणात त्वचेसाठी तसेच केसांसाठी आरोग्यदायी मानले जाते. तर आपल्याला ही नॅचरल होम रेमेडी बनवण्यासाठी कोरफडीचे दोन्ही पानं आपल्याला इथे या कद्दू किसणीने किसून घ्यायचे आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी दोन्ही पानं कोरफडीचे किसून घेतलेले आहे. आणि आता यामधले मी कोरफडीचे काही मोठे मोठे साल यामध्ये गेलेले आहे ते साईडने करून घेते. बारीक साल राहिली तरी चालेल, काही हरकत नाही. तर हे मोठे मोठे जे साल आहे ते साईडने करून घेते. तर बघू शकता आपल्याला यामधला जेलच हवा आहे कोरफडीच्या पानामधला. हा जेल आपल्याला एका कटोरीमध्ये काढून घ्यायचा आहे. फारच सोपी पद्धत आहे, बनवणे लावणे खूपच सोपी आहे. तर ही नॅचरल होम रेमेडी खरंच ट्राय करा. तुमचे पण केस या महिलांसारखे, साऊथ इंडियनच्या महिलांसारखेच खूप लांब, हेल्दी व शायनी होणार. सर्वांचीच इच्छा असते माझे केस हेल्दी, लांब व घनदाट झाले पाहिजे. माझी तर अशीच इच्छा होती. माझेही केस खूप जास्ती गळत होते. केसांच्या गळण्यामुळे माझ्या केसांची वाढही खुटलेली होती आणि माझे हेअर ग्रोथ थांबलेली होती. जेव्हापासून मला या साऊथ इंडियनच्या महिलांची सिक्रेट नॅचरल होम रेमेडी माहिती झाली तेव्हापासून मी ही होम रेमेडी ट्राय करते आणि माझ्या केसांचीही ग्रोथ झटपट झालेली आहे, केसांची वाढ झालेली आहे आणि माझे केस इतके हेल्दी दाट झालेले आहे. आता मलाच सांभाळत नाही आहे माझे केस. तुमचेही केस असेच होतील, इतकेच लांब व इतकेच दाट होणार. तुम्ही फक्त ही होम रेमेडी ट्राय करा, तुमच्याही केसांची ग्रोथ अशीच झटपट होणार.
तर दुसरी गोष्ट आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे खोबऱ्याचे तेल. खोबऱ्याचे तेल आपल्याला यामध्ये एक चमच ॲड करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये आणखी दुसरी गोष्ट ॲड करायची आहे, ती आहे व्हिटॅमिन ईची गोळी. व्हिटॅमिन ईची गोळी तुम्हाला इझिली कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाणार. व्हिटॅमिन ईची गोळी यामध्ये ॲड करणं खूपच आवश्यक आहे, कारण व्हिटॅमिन ईच्या गोळीने आपले केस इतके चमकदार होतील व शाईन करतील. त्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन ईची गोळी हवीच आहे. तर यामध्ये मी व्हिटॅमिन ईची गोळी कापून इथे टाकलेली आहे. तर बघू शकता, या सर्व वस्तू आता आपल्याला एकत्रित करून घ्यायच्या आहे. हे तिन्ही नॅचरल पदार्थ आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. ही होम रेमेडी ट्राय करताच तुमचे केस इतके हेल्दी दाट होणार. स्वतः तुम्ही माझ्या व्हिडिओखाली येऊन कमेंट कराल की माझेही केस असेच दाट व लांब झाले. तर ही होम रेमेडी इथे बनवून तयार झालेली आहे. ही होम रेमेडी आपल्याला हप्त्यातून दोनदा आपल्या केसांवरती अप्लाय करायची आहे. केस धुवायच्या आधी आपल्या केसांवरती अप्लाय करून ठेवा आणि पंधरा वीस मिनिटांनी आपले केस धुवून घ्या. असे तुम्हाला दोन हप्त्यापर्यंत करायचे आहे. बघा, तुम्हाला हंड्रेड टक्के रिझल्ट मिळणार. खरंच तुमच्या केसांची वाढ इतकी झटपट होणार, तुमचे केस इतके लांब होणार, हेल्दी होणार, सोबत शायनी पण होणार. तर ही व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.